अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती आहे की shravan महिना सुरू झाला आणि बघता बघता तीन shravan सोमवार देखील होऊन गेले आणि यंदा येणार आहे तो चौथा श्रावणी सोमवार. आणि यंदा shravan सोमवार पण पण असा आलेला आहे की बस म्हणजे मागच्या तिसऱ्या shravan सोमवारी रक्षाबंधन हा सण आला होता आणि येत्या चौथ्या shravan सोमवारी अष्टमी तिथी म्हणजे shravan महिन्यातली जे काही आपली कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आहे ती त्या दिवशी आलेली आहे चौथ्या shravan सोमवारी. आणि अष्टमी तिथी ज्या वेळी दिवशी म्हणजे ज्या वेळेस येते shravan महिन्यातील त्या दिवशी आपण गोकुळाष्टमी साजरी करत असतो, म्हणजेच कृष्ण जन्मोत्सव हा साजरा करत असतो. मोठ्या धूमधडाक्यात हा देशभरामध्ये सण साजरा होत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच जन्म कृष्ण जन्मोत्सव झाला की दुसऱ्या दिवशी गोपाळकाला होत असतो, म्हणजे दहीहंडीचा उत्सव पण देखील मोठ्या उत्साहात हा साजरा होत असतो देशभरामध्ये. तर आपणास माहिती आहे की यंदा सव्वीस ऑगस्टला येत्या सोमवारी सव्वीस ऑगस्टला चौथा shravan सोमवार आलेला आहे. त्याचबरोबर अष्टमी तिथी आहे म्हणजेच कालाष्टमी तिथी आहे, म्हणजेच त्या दिवशी आपल्याला गोकुळाष्टमी साजरी करायची आहे, कृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्यानिमित्तच आजचा व्हिडिओ असणार आहे आपला की आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला असे काही ठीक रात्री बारा म्हणजे ज्यावेळेस आपण कृष्ण जन्मोत्सव साजरा करतो रात्री ठीक बाराच्या नंतर त्यावेळेस आपल्याला असे काही उपाय करायचे आहेत, अशा काही सेवा करायच्या आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, ज्या काही आपल्या इच्छा आहेत त्या तात्काळ फलप्राप्ती होणार म्हणजे होणारच आणि आपल्या इच्छा पूर्ण होऊन आपल्याला वर्षभर सदैव म्हणजेच माहिती आहे की तुम्हाला जे आपले कृष्ण आहेत, आपले बाळकृष्ण जे आहेत ते विष्णूंचंच रूप आहे, त्याच्यामुळे सदैव त्यांचा आशीर्वाद आपल्या सोबत असणार आहे, आपल्या आर्थिक अडचणी दूर करणार आहेत श्रीहरी विष्णू आणि बाळकृष्णांची मूर्ती जे बालरूप त्यांच्या स्वरूपामध्ये जे आहे ते, तर नक्कीच त्यांचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या सर्व आर्थिक अडचणी ह्या दूर होणार आहेत. तर ते उपाय काय करायचे आहे, सेवा काय करायची आहे, ठीक रात्री बाराच्या नंतर गोपाळ गोकुळाष्टमीच्या रात्री म्हणजे कृष्ण जन्मोत्सव आपण ज्यावेळेस साजरा करतो त्याच वेळेस आपल्याला काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत, त्या कशा करायच्या, कोणत्या आहेत, त्या संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओ देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी मंडळीनो, श्रीकृष्ण जयंती म्हणजेच गोकुळाष्टमी कृष्ण जन्मोत्सव यंदा सव्वीस ऑगस्टला सोमवारी चौथ्या shravan सोमवारी साजरा होणार आहे. आणि आपणास माहिती आहे की ठीक रात्री म्हणजे सव्वीस ऑगस्टच्या ठीक रात्री बारा वाजता गोकुळा म्हणजे श्रीकृष्णाचा जन्मोत्सव हा साजरा होत असतो. म्हणजे ठीक रात्री बारा नाही, बाराच्या नंतर म्हणजे बारा एकोणसाठ किंवा बारा एकोणचाळीसच्या नंतर हा उत्सव साजरा होत असतो, श्रीकृष्णाचा जन्म हा होत असतो. तर आपल्याला ठीक बारा वाजेपर्यंत म्हणजे तुम्ही संध्याकाळपासून बारा वाजेपर्यंत सगळी तयारी करून ठेवायची आहे आपल्या घरामध्ये घरामध्ये किंवा तुमच्या जवळ मंदिर असेल किंवा सोसायटीमध्ये कॉमन ह्याच्यामध्ये तुमच्यामध्ये जन्माष्टमीचा उत्सव साजरा होणार असेल तर नक्कीच पूर्ण तयारी करून घ्यायची आहे. आपल्याला जी काही आरास मांडायची आहे आपल्याला कृष्ण जन्माष्टमीची म्हणजेच कृष्ण जन्मोत्सवाची पूर्ण पूजा मांडणी करून घ्यायची आहे. ठीक बारा वाजेपर्यंत रेडी राहायचं आहे आणि बाराच्या नंतर म्हणजे बारा एकोणचाळीस नंतर आपल्याला कृष्ण जन्मोत्सव हा साजरा करायचा आहे. आता आपल्याला माहिती आहे की यंदा सव्वीस ऑगस्टलाही हा सण असणार आहे krishnajanmashtami. त्या दिवशी shravan सोमवार देखील आहे. आता ज्यांना shravan सोमवार धरायचा आहे त्यांनी दिवसभरामध्ये एक टाइम उपवास आणि एक टाइम अन्न ग्रहण करू शकता. आणि ज्यांना कोणाला गोकुळाष्टमीचा उपवास धरायचा आहे त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे आणि ठीक रात रात्री कृष्ण जन्मोत्सव झाला की तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. नाहीतर दुसऱ्या दिवशी मंगळवारी ज्या दिवशी दहीहंडी किंवा गोपाळकाला असतो त्यावेळेस देखील तुम्ही उपवास हा सोडू शकता. अशा प्रकारे गोकुळाष्टमीचा उपवास खूप लोक या दिवशी हा उपवास करत असतात. कोणी कोणी निरंकार करतं, फक्त पाण्यावर राहून करतं, कोणी कोणी फराळाचं खाऊन हा उपवास करत असतं. तर कृष्ण जन्मोत्सवात जे जन्माष्टमीचा उपवास आहे तो खूप लोक आजकाल आजकाल नाही खूप पहिल्या काळापासूनच चालत आलेला आहे. आता प्रमाण थोडंसं कमी झालं आहे. जुने काळातले जे काही लोक आहेत ते आवर्जून हा उपवास धरत असतात आणि नवीन आता जे काही जनरेशन आहे ते फक्त जन्मोत्सव साजरा करतं आणि दहीहंडीचं त्यांना खूप वेध लागलेले असतात. दहीहंडी पण खूप मोठ्या उत्साहात ही साजरी करत असतात. तर आपल्याला माहिती आहे आता की कृष्ण जन्मोत्सव हा जो आहे तो अख्ख्या देशभरामध्ये खूप मोठ्या उत्साहात हा साजरा होत असतो. तर आपल्याला कृष्ण माहिती आहे की बा श्रीकृष्ण हे साधे सुधे व्यक्ती नव्हते, म्हणजे देवाधिदेव म्हणायला हवे अक्षरशः, कारण की त्यांनी एवढ्या गोष्टी त्यांच्या काळामध्ये केलेल्या आहेत त्या थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर भगवान श्रीकृष्णाने जीवनामध्ये अनेक लोकोत्तर असामान्य गोष्टी केलेल्या आहेत. असामान्य म्हणजे सामान्य लोकांना न जमणाऱ्या अशा गोष्टी केलेल्या आहेत. कंसाचा वध केला होता, जरासंधाला ठार मारले होते, पुतना राक्षसीना पुतना जी राक्षसीन होती भुईवर तिला लोळवलं होतं अक्षरशः, एवढी मोठी राक्षसीन होती पण तिला सुद्धा भुईवर लोळवलं होतं त्यांनी. कालियाच्या फणीवर नृत्य केले होते. कालिया नाग तुम्हाला माहिती असेल, त्याच्या फणीवर उभं राहून त्यांनी नृत्य केलं होतं. लाडू खाल्ले म्हणून यशोदा मातेने जेव्हा श्रीकृष्णाला आपलं मुख उघडायला लावलं तेव्हा अख्खं पूर्ण विश्वरूप ब्रह्मांड त्यांच्या मुखामध्ये यशोदा मातेला दिसलं होतं, कृष्णांच्या मुखामध्ये. त्याचबरोबर त्याचबरोबर गोकुळवासियांच्या रक्षणासाठी करंगुळीवर त्यांनी अख्खं गोवर्धन पर्वत उचलून धरला होता, तोलून धरला होता. त्याचबरोबर अर्जुनाला कर्मयोग शिकवून कर्म प्रवृत्त केलं होतं. त्याच आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्रौपदीची लाज राखण्यास वस्त्र पुरविलं होतं. अशा प्रकारे आपले कृष्ण म्हणजे श्री हरी कृष्ण आहेत आपले, की ज्यांनी भगवान श्री कृष्ण आहेत की ज्यांनी एवढे काही असामान्य गोष्टी त्यांच्या काळामध्ये केलेल्या आहेत आणि अजूनही खूप लोकांना त्यांचा साक्षात्कार होतो, कारण की श्री हरी विष्णूंचंच रूप हे आपलं कृष्ण जे रूप मानतो आपण, बाळकृष्णाची जी काही आपण पूजा अर्चा करतो ते श्री हरी विष्णूंचंच एक रूप आहे, त्याच्यामुळे त्यांचाच आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर आपल्याला या दिवशी अशा काही आणि अजून एक गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची की या दिवशी रात्रीच आपण सगळ्या सेवा उपाय का करायचे आहेत, म्हणजेच कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीच का उपाय सेवा करायचे आहेत, कारण की कृष्ण जन्माष्टमीची जी काही रात्र आहे ती अतिशय सिद्ध रात्र मानली जाते. या दिवशी तुम्ही जी काही उपाय करताल, जे काही सेवा करताल, जन्मोत्सव साजरा झाल्यानंतर ते सगळे उपाय जे आहेत ते सिद्ध होत असतात. तुम्हाला तात्काळ त्याची फलप्राप्तीही मिळत असते आणि ते अनुभव, जे काही उपाय आणि जे काही सेवा आहे त्या सिद्ध लवकरात लवकर होत असतात. जेणेकरून आपल्याला ज्या काही आपल्या आर्थिक अडचणी असतील, ज्या काही संतान प्राप्तीसाठी लोक प्रयत्न करत आहेत, त्यांनी सुद्धा जोडप्यांनी खरंच कृष्ण जन्माष्टमी दिवशी रात्री बाळकृष्णाच्या मूर्तीवरती म्हणजे जन्मोत्सव होण्याच्या अगोदर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे सोळा वेळेस पुरुष सूक्तमचं पठण करून अभिषेक त्या दिवशी खरंच करा. मी सांगेल ज्यांना कोणाला संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहात ना, त्यांनी आवर्जून गोकुळाष्टमीच्या रात्री ठीक रात्री बारा वाजता पूजेला चालू करायचं आहे आणि श्रीकृष्णाच्या मूर्तीवर सोळा वेळेस पुरुष सूक्ताचा अभिषेक करायचा आहे. नंतर आपल्याला माहिती आहे की संतान गोपाळ मंत्र जो आहे एकशे आठ वेळा म्हणून सुद्धा अभिषेक करायचा. जोडप्यांनी करा. ठीक रात्री बारा वाजता सगळ्यांची मिस्टर घरी असतीलच, तर आवर्जून जोडीनीच तो करायचा आहे अभिषेक आणि ते तीर्थ त्या जोडीनीच घ्यायचं आहे. त्या दिवशीचं रात्री जे काही अभिषेकाचं तीर्थ असेल जोडीनी घ्यायचं आहे. आणि हो, त्या दिवशी आपल्याला माहिती आहे की आपण नैवेद्यामध्ये गोडाधोडाचा नैवेद्य दाखवत असतो, तर आवर्जून त्या जोडप्यांनी लोणीचा नैवेद्य त्या दिवशी त्या बाळकृष्णाची मूर्तीला दाखवायचा आहे अभिषेक करून आणि तोही लोणीचा प्रसाद स्वतः जोडप्यांनी खायचा आहे. हे मार्ग आपल्या दिंडोरी प्रेत स्वामी समर्थ केंद्राच्या मार्गदर्शनानुसार तुम्हाला सांगत आहे. उपाय आवर्जून करा, कारण की जन्माष्टमीची रात्र ही सिद्ध रात्र आहे. त्या दिवशी जर हा उपाय केला तर खरंच नक्कीच बाळकृष्ण म्हणजे श्रीहरी म्हणजे भगवान कृष्ण जे आहेत ते नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. जी काही संतान प्राप्ती, जी काही मुलगा मुलगी जे काही असेल तुम्हाला हवं आहे ते नक्कीच तुम्हाला त्याची प्राप्ती करून देतील. तर अशा प्रकारे नक्कीच आवर्जून करा ज्यांना संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहात. तर आता आपल्याला माहिती आहे की त्या दिवशी आपल्याला कोणत्या उपाय आणि सेवा करायची आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ठीक रात्री बाराच्या नंतर आपण कृष्ण जन्मोत्सव साजरा करत असतो. तर बारा वाजेपर्यंत आपल्याला सगळी तयारी करून घ्यायची आहे. देवघरासमोर आपल्याला कृष्ण जन्माष्टमीसाठी आपण जे काही कृष्णासाठी वस्त्र आणले असतील किंवा जे काही साहित्य आणलं आहे, फूल, तुळशीपत्र, ज्या काही गोष्टी आणल्या असतील तर त्या सगळे नैवेद्य वगैरे काढून घ्यायचं आहे. पूजा मांडणी करून घ्यायची आहे आपल्याला. त्यावरती मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवेलच नंतर. पण पूजा मांडणी झाल्यावरती नक्कीच आपल्याला सगळं दिवा लावून धूप दीप लावूनच पूजा मांडणी करायची आहे अग्नीच्या साक्षीने. ती केल्यावर आपल्याला काय करायचं आहे, आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संतान प्राप्तीसाठी बाळकृष्णाच्या मूर्तीवर आधी अभिषेक त्या दिवशी करायचा आहे. पुरुष सूक्ताचं पठण करून संतान गोपाळ मंत्र ज्यांना करता येईल आणि ज्यांना कोणाला संतान प्राप्तीसाठी सेवा करायची नाही आहे त्यांनी फक्त पुरुष सूक्तमचं एक वेळेस पठण करून, श्री सूक्तमचं एक वेळेस पठण करून तुम्ही फक्त काय करायचं आहे, अभिषेक करायचा आहे शुद्ध पाण्याचा. जर तुम्हाला पंचामृताने करायचा आहे तर पंचामृताने सुद्धा तुम्ही करू शकता, दह्या दुधाने पण करू शकता, चालेल. साध्या पेयच्या पाण्याने जरी केला यथाशक्ती तरीही चालेल, तरी सुद्धा त्याची फळप्राप्ती तुम्हाला तेवढीच प्राप्त होणार आहे. अभिषेक करायचा, अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ पुसून ती तुम्हाला पूजेमध्ये ठेवायची आहे. वस्त्र जे काही आहे ते वस्त्र प्रदान करून द्यायचं आहे त्यांना आणि त्यांना हळद कुंकू जे काही तुम्ही लावणार आहात ते सगळं त्यांना अर्पण करायचं आहे. धूप दीप पंचोपचार पूजा करायची आहे.
आता उपाय काय करायचा आहे, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला नक्कीच बाळकृष्णाच्या स्वरूपात जे आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, ठीक रात्री बाराच्या नंतर कृष्ण जन्मोत्सव तुमच्या जवळच्या मंदिरात कुठे होत असेल, तुम्हाला घरात करणं शक्य नसेल त्या दिवशी तर मंदिरात जाऊन दर्शन घ्या, पण ठीक रात्री त्या दिवशी बाराच्या नंतर बाळ रूपातलं कृष्णाच्या जे काही रूप आहे त्याचं दर्शन हे आवर्जून घ्यायचं आहेच आणि पाळणा सुद्धा हलवायचा आहे आपल्याला त्या दिवशी. आणि आवर्जून सांगेल की अभिषेक करताना जर तुम्ही पळीने केला तर ठीक आहे, पण जर तुमच्या घरामध्ये दक्षिणावर्ती शंख असेल आणि त्या दक्षिणावर्ती शंखाने जर तुम्ही पाण्याचा अभिषेक बाळकृष्णाच्या मूर्तीवर त्या दिवशी रात्री केला तर अतिशय उत्तम असणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे की श्रीकृष्णांच्या हातामध्ये आणि श्रीकृष्णांना, श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे ते म्हणजे शंख. दक्षिणावर्ती शंख हा लक्ष्मीकारक असतो, त्याच्यामुळेच नक्कीच त्याने जर अभिषेक केला तर अतिशय उत्तम असेल, हे खूप शुभ मानलं जातं. दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजेच काय की या दिवशी रात्री तुमची पंचोपचार पूजा झाली, आरती झाली, नैवेद्य दाखवून झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, पाळणा हलवून झाला, पाळण्याची गाणे म्हणून झाली की तुम्हाला त्या दिवशी सेवा काय करायची आहे, ज्या अतिशय सिद्ध सेवा आहेत आणि अनुभव येणाऱ्या ज्या सेवा आहेत त्या म्हणजेच काय, तुम्हाला या दिवशी रात्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. संस्कृतमध्ये करा, मराठीमध्ये करा, पण एक पाठ पूर्ण करायचा आहे. विष्णू सहस्त्रनामाचा एक पाठ पूर्ण करायचा आहे, शॉर्टकट मारायचा नाही, पूर्ण पाठ करायचा आहे आपल्याला. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, गीतेचा पंधरावा अध्याय या दिवशी वाचायचा आहे. नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला भेटून जाईल गीतेचा पंधरावा अध्याय, कारण की भगवद्गीता वाचायला तेवढा वेळ नसतो, खूप मोठी भगवद्गीता असते, त्यामुळे गीतेचा पंधरावा अध्याय आवर्जून या दिवशी वाचायचा आहे. गीतेची अठरा नावे ती सुद्धा वाचायची आहेत आपल्याला, नित्यसेवेच्या पोथीत दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या सेवा आवर्जून करायच्या आहेत म्हणजे आहेत. आणि हो, तुम्हाला त्याचबरोबर काय करायचं आहे, आता या दिवशी तुमच्याकडे जर कृष्ण चालिसा असेल, खूप लोकांकडे कमी प्रमाणात असेल, पण जर नसेल तर धार्मिक दुकानातून आणून घ्या. कृष्ण चालिसा सुद्धा याचा एक पाठ तुम्हाला या दिवशी करायचा आहे आवर्जून, कारण की ह्या सेवा जर केल्या तर म्हणजे तुम्हाला सांगते मी खरंच, या सेवा ज्या आहेत त्या तात्काळ आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी या सेवा आहे. तुमची जी काही आर्थिक अडचण असेल ती आर्थिक अडचण नक्कीच तुमची दूर होणार म्हणजे होणार. या सगळ्या सेवा आपण बाळकृष्णांच्या समोर करणार आहोत, पण ते रूप आहे श्रीहरी विष्णूंचं. आणि आपणास माहिती आहे की डोक्यावरचं कर्ज कमी होण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी श्रीहरी विष्णूंची सेवा जेवढी जास्त आपण रोज करू तेवढी जास्त ही फलदायी ठरत असते आणि तात्काळ फळ ती नक्कीच देत असते आणि आपल्या डोक्यावरचं कर्ज देखील कमी होतं, आर्थिक अडचणी दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदते. रोज जरी विष्णू सहस्त्रनाम तुम्ही वाचलं संध्याकाळी तरी सुद्धा बघा, अनुभव घेऊन बघा, पूर्ण महिनाभर जरी तुम्ही कंटिन्यू विष्णू सहस्त्रनाम वाचलं तरी सुद्धा तुम्हाला तेवढी जास्ती फळप्राप्ती मिळेल ना की सर सगळ्या आर्थिक अडचणी ह्या दूर झालेल्या असतील, त्यातून मार्ग सापडत जाते तुम्हाला हळूहळू. एवढं ते अनुभव सिद्ध आहे विष्णू सहस्त्रनाम. आवर्जून या सगळ्या सेवा करा ज्या सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एक महत्त्वपूर्ण म्हणजे काय, एक माळ तुम्हाला तुम्हाला जप करायचा आहे एका प्रभावी मंत्राचा या दिवशी आवर्जून करायचा आहे, तो म्हणजेच काय, क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्मने प्रणत.
क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. परत एकदा सांगते तुम्हाला, क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. या मंत्रामुळे खरं सांगते तुमचा हा कृष्ण श्री हरी भगवान कृष्णांचा मंत्र आहे हा. ह्या मंत्राच्या जपामुळे एकशे आठ किंवा एक माळ जपल्यामुळे ज्या काही अडचणी आहेत, कुठल्या पण अडचणी, कुठल्या कामातल्या अडचणी असेल, लग्नातल्या शुभकार्यातल्या अडचणी असेल, संतान प्राप्तीमधल्या अडचणी असेल, कुठल्याही अडचणी असतील, त्या सगळ्या अडचणी या मंत्राने दूर होणारातल्या आहे आणि सगळी कामे तुमची जी काही रखडलेली आहे ती कामे सगळी तुमची मार्गी लागतील. अशा प्रकारचा हा प्रभावी मंत्र आहे. वाटल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल किंवा स्क्रीनवर दिसून जाईल तुम्हाला इथे तो मंत्र आवर्जून तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. म्हणून सांगते की फक्त जन्माष्टमीचा उत्सव हा फक्त पाळण्यामध्ये बाळकृष्णाची मूर्तीला ठेवणे किंवा त्याच्यावरती अभिषेक करून पंचोपचार पूजे किंवा सजवणे, नैवेद्य दाखवणे, पाळणा हलवणे, पाळण्याची गाणं म्हणणे एवढंच नाही. तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगितलं आहे की प्रत्येक देवता ही मंत्राधीन असते. तिला कुठल्याच फळाचा, फुलाचा, कुठल्याच तुमच्या धूपदीपाचा, महागड्या अगरबत्तीचा, कुठल्या महागड्या कपड्यांचा, वस्त्रांचा त्यांना लोभ नाही. त्यांना फक्त एवढंच माहिती आहे की आपला भक्त आपलं केवढं नामस्मरण करतो, किती मंत्र जप करतो, किती सेवा करतो, किती मला म्हणजे स्वतःच्या म्हणजे अंतःकरणातून हाक मारून प्रत्येक सेवा करतो, ते प्रत्येक भगवान बघत असतो, देव बघत असतो. म्हणून सांगते की एक वेळ नाही तुम्हाला जमलं काही गोष्टी, प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती वेगळी असते, नाही कुठले तुम्हाला शृंगार करता आला बाळकृष्णाला त्या दिवशी तरी चालेल, पण या सेवा फक्त तुम्ही देव्हाऱ्यात ठेवून जरी बाळकृष्णाला देव्हाऱ्यात ठेवून जरी तुम्ही या सेवा केल्या ना त्या दिवशी रात्री, तरी सुद्धा तुम्हाला त्याची फळप्राप्ती मिळेल. मी एवढं सुद्धा सांगते, नाहीतर असं नका समजू की मला हेच पाहिजे, तेच पाहिजे, हेच आणावं लागेल, कसं आणू, नाही. मग फक्त त्यांना अभिषेक घाला, गोडा थोडासा नैवेद्य दाखवा, गळ्यामध्ये माळ घाला, एक मुकुट कृष्णाचा फक्त घाला त्यांना बस. आणि पाळण्यामध्ये असेल, पाळणा छोटासा असेल घरामध्ये तुम्हाला, तर पाळण्यामध्ये टाकून हलवा, गोडाचा फळांचा नैवेद्य दाखवा, लोणीचा नैवेद्य दाखवा बस. आणि या सगळ्या सेवा करा, सगळ्या अडचणी दूर होतील तुमच्या. मी शपथ सांगते, सगळ्या अडचणी शाश्वती मी तुम्हाला देऊ शकते, दूर होतील. त्याचबरोबर आर्थिक अडचण दूर होण्यासाठी अजून एक उपाय करायचा आहे, म्हणजे या दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला श्रीहरी म्हणजे कृष्ण भगवानांना काय प्रिय आहे तर बासरी. तर नक्कीच तुम्हाला जर लाकडी बासरी जर कुठे भेटली तर लाकडी बासरी त्यांना तुम्ही अर्पण करा या दिवशी, तरीही ते खूप उत्तम असणार आहे. अजून एक उपाय करायचा आहे, म्हणजे ते काय, तुम्हाला जर ज्या दिवशी तुम्ही म्हणजे ज्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी आहे त्या दिवशी रात्री तुम्ही विड्याचं पान भगवान श्रीकृष्णांना अर्पण करायचं आहे आणि ते विड्याचं पान तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी तिथून उचलायचं आहे आणि उचलल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती श्रीयंत्र हे तुम्हाला अष्टगंधाने किंवा तुम्हाला चंदन असेल तर चंदनाने तुम्हाला किंवा लाल कुंकाच्या पाण्याने सुद्धा तुम्ही ते श्रीयंत्र त्या विड्याच्या पानावर काढायचं आहे आणि ते विड्याचं पान तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हा सुद्धा उपाय करून बघा, हा सुद्धा उपाय आर्थिक प्रगतीसाठी सांगितला गेलेला आहे. तर नक्कीच हे सगळे उपाय करा आणि आवर्जून सांगते की तुम्ही सगळ्या गोष्टी करा, या दिवशी उपवास करा, जन्माष्टमी साजरी करा, पाळण्यामध्ये बाळकृष्णांना ठेवून हलवा, सगळ्या गोष्टी करा, छान छान नैवेद्य दाखवा गोडाधोडाचा, सगळ्या गोष्टी करा, पण सेवा करायला विसरू नका. सेवेनेच प्रत्येक देवता ही प्रसन्न होत असते, मी एवढं सांगू इच्छिते तुम्हाला, म्हणून सेवा करा आणि मेवा घ्या एवढंच सांगेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.